बीड जिल्ह्यातील माजलगाव तालुक्याचे बाबासाहेब आगे यांची हत्या का झाली आरोपीच्या पत्नीने सगळा खुलासा केला बीडमध्ये भाजप पदाधिकारी असलेले बाबासाहेब आगे यांची भर दिवसा हत्या केली सर्वसमोर कोयता हातात घेऊन पाठलाग केला आणि भर रस्त्यात कोयत्याने वार झाले हा प्रकार का घडला यावरून वेगवेगळ्या चर्चा होत होत्या कुणी अनैतिक संबंधाचं तर कुणी राजकारणाचं उदाहरण देत होतं पण आरोपी नारायण फफाळ यांची पत्नी समोर येऊन काय म्हणाल्या ते ऐका नाही मला काही सुद्धा अशी माहिती नव्हती आम्ही शेतामध्ये गेलेलो होत होत माझे पती नाही का म्हणजे बाबासाहेब आगे हा माझ्या शेजारी होता माहेरी शेजारी होता पण आमचं तसं काही वैयक्तिक काही सुद्धा संबंध नव्हते पण माझा नवरा नाही का संशयवृत्तीचा होता आणि हे सगळं संशयावरूनच झालं बघा असं आमचं म्हणजे काही सुद्धा काही सुद्धा बोललं नव्हतं काही सुद्धा नव्हतं बहीण भावंडासारखं आमचे होतं म्हणजे भावासारखं होता माझ्या बघा काही सुद्धा आमचे संबंध नव्हते पण ते माझ्या नवऱ्याच्या डोक्याच्या संशयामुळं झालं बघा सगळं माझे सास सासरे माझ्या आई वडिलाच्या पलीकडचे आहेत बघा माझ्यासाठी आणि माझ्या नवऱ्याच्या या वृत्तीमुळं फक्त मी माझ्या सास सासऱ्याच्या जीवावर राहिले आता नवऱ्याच्या जीवा मला राहायसारखंच नव्हतं बघा हो सास पूर्ण पाठिंबा मला आणि माझा नवराच असा संशय वृत्तीचा होता म्हणजे म्हणून नाही गावात कोणाचे विनाव घ्यायचा कोणी घरी आलं हे कशासाठी आला कशा कमूनच आला असा खूप संशय घ्यायचा खूप मला त्रास होता त्याचा दारू पिऊन यायचा मला शिव्या द्यायचा घाणघाण आणि आता ही जी काही घटना घडली त्याच्या असं तुम्हाला काय वाटतं काही सुद्धा नाही बघा फक्त मी लहान मुलीचे माझे फोटो काढले होते त्याच्यापेक्षा फोटोग्राफर होता ना म्हणून फोटो काढले होते तोच त्याच्या डोक्यात संशय बसला होता बघा तुमच्या बाबासाहेब अशी संबंध गाव पातळीवर तुमचे घराचे शेजारी आहेत असं ऐकण्यात तुमचे वडिलाचे असं म्हणणे किंवा ते बहीण सारखे लहानपणापासून वाढलेले तर त्याच्यावर तुमचं कसं होतं म्हणजे बाबासाहेब असतील किंवा तुमच्या पतीशी कधी संबंध आलेले आहेत का लोकांचे म्हणजे आमचं लग्न झालं तसं आमचं काही म्हणजे भाषणच नव्हतं बघा पण ते नुसतं ते शुल्लक कारणावरून संशयच निर्माण झाला दोन मुली झाल्याच्या नंतर असं सगळं संशय वाढला कि हो आणि बाबासाहेबांशी तुमच्या पतीचा बाबासाहेबांचा संबंध केव्हा वाढलेला असं नाही कधीच नाही संशय कधी म्हणजे ते संबंध कधीच नाही आला नाही नाही कधीच नाही कधीच बोलणं नाही झालं कधीच नाही कधीच नाही आला आपल्यानंतर म्हणजे पावणे रावळे मिटवायचे ना प्रयत्न करायचे आणि हो, गावात एक दोन वेळेस दारू पिऊन धिंगाणा केला तिथल्या लोकांनी म्हणजे सोडविण्याचा प्रयत्न केला पोलीस स्टेशनला घातलं असे प्रयत्न केले पण ते सुधारणाच नाही झाली त्यांच्यामध्ये बाबासाहेब फक्त मध्य भूमिकेत त्यावेळेस होते गावात असत ना होत त्यावेळेस हो त्याच्यातून राग बसला त्यांना हो बर ज्यावेळेस दारू पिऊन तिथं धिंगाणा वगैरे किंवा मारहाण तुम्हाला करीत होते त्याच्या डोळ्यासमोर तुम्हाला मारहाण करताना समजा हे जे काय आपले शेजारी असतात ते धावून येत असतात तर असे बऱ्याच वेळेस काय समोर म्हणजे आल्यानंतर म्हणजे होणारे भांडण वगैरे ते सो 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 सोडित होते का बाबासाहेब हो हो बरेच वेळेस सोडविले होते म्हणजे मध्यस्थीची भूमिका झालेली आणि तेरा त्यांच्या डोक्यात बसलेल्या आता हे फोटो मुलींचे काढलेत म्हणून तुमच्या जो आरोपी आहेत नारायण पप्पा त्यांचा राग तुमच्यावर होता किंवा बाबासाहेब राग होता किंवा हे फोटोमो आहेत म्हणून एवढाच राग होता आणि त्याचा फोटोग्राफरचा होता पण ते राग जो आहे तो त्या दिवशीच मनामध्ये का आला कारण ते म्हणजे म्हणे व्हिडिओ व्हायरल झालेला की आमचा खूप दिवसापासून म्हणजे असे प्रकार वगैरे आहेत काय खरं काय काय नाही बघा फक्त संशयामुळे झालं बघा मला दुसरे बाकी काहीच नाही संशयामुळे झालं मी एवढं सांगू शकते संशय वृत्तीचा होता माझा नवरा दारू ना शिव्या द्यायचे घाण आई वडिला शिव्या द्यायचे सासू सास सासऱ्याला म्हणजे शिव्या द्यायचे ना आईवडल्याला त्रास द्यायचे ते हो कसे होते संशयामुळं का म्हणजे आमचे चांगलेच नव्हते किंवा संबंध हो संशय वृत्तीचा माणूस होता नाही आणि बाबाच्या बाबासाहेब जे आहेत यांची आता हत्या झाली तुमच्याशी असं काही आहे असं तुमचं त्यांचं पतीशी बोलणं व्हायचं काही नाही नाही तसल काहीच नाही आमच्यात काहीच नाही मग तुमचं काय उत्तर होत त्याला माझं काहीच नाही म्हणजे पतीशी काय बोलणं व्हायचं त्यांच्याशी काहीच नाही पण ते असे संशय कोणावर घ्यायचे इथं गावात सुद्धा आमच्या तुम्ही विचारा मी जर तशी असं म्हणजे असं म्हणजे बाबासाहेब गावात सुद्धा संशय घ्यायचे ते कोणावर बी बाबासाहेबांना तुमच्या आता पती पत्नी तुमचा मतभेद झाले किंवा भांडण झाले असं काही झालं तर बाबासाहेबांना कधी मध्यस्थीची भूमिका कधी केलेली नाही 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 कधीच नाही कधीच नाही कधीच नाही फक्त संशयावरूनच केलं संशयावरूनच केलं सगळं आमचे संबंध होते चांगले संबंध होते पण हे सगळं संशय वाईट झालं किंवा सगळं संशयामुळेच झालं त्यांच्या शेवटी आता तुम्ही जनतेला काय सांगणार कळकळीची विनंती तुम्ही काय करणार की जनतेवर जो डाग होत आहे तुम्ही यापुढे म्हणजे काय आव्हान करणार तुम्ही जनतेला किंवा माझे प्रसार माधलं मीडिया असेल कि या पद्धतीने माझं एक नाव जोडलं आहे तर कृपा करून कु तुम्ही काय आव्हान करणार की असे तुम्ही करू नका मग होऊ नका माझी एवढीच इच्छा आहे आणि आमच्या दोघांचं काहीच म्हणजे असं शेजारी होते आम्ही भावाप्रमाणे होता माझ्या त्या एवढीच माझी कळकळीची कल माझ्या विश्वास ठेवा तुम्ही असं आमच्यात काहीच हे नव्हतं आमचं भावा भावाप्रमाणे नातं होतं बहीण भावाप्रमाणे नातं होतं